ही निवडणूक विकासावरच होईल आणि chandwad deola मतदारसंघात विकास स्पष्टपणे दिसतोय असं मत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांनी व्यक्त केलंय. 10 वर्ष मतदारसंघात केलेल्या कामाच्या जोरावर प्रतिसाद मिळत असल्याचं सुद्धा राहुल आहेर यांनी म्हटलं. मतदारसंघातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालाय आणि तसंच लाडकी बहीण योजनेमुळे ग्रामीण भागामध्ये महायुतीबाबत चांगलं मत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं. 23 तारखेला महायुतीच्या उमेदवाराचा विजय होईल असा आशावाद सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. केदा आहेर यांचा विषय उमेदवारी मिळाल्यानंतर संपला आणि प्रतिस्पर्धी उमेदवार हे राजकीय विरोधक असल्याचं सुद्धा आहेर म्हणाले. राहुल आहेर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. पाहूया.
शांत, संयमी आणि संवेदनशील आमदार म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये ज्यांची ओळख आहे, याशिवाय आता महायुतीचे उमेदवार आहे, भाजपनं तिसऱ्यांदा संधी दिलेले डॉक्टर राहुल आहेर आपल्यासोबत आहे. दादा, पुढारी न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि एकूणच निवडणूक जरा चांदवडची नाशिक जिल्ह्यामध्ये चांगलीच गाजते, बहुबंदकी चर्चेत आलेली आहे. काय मुद्दे घेऊन ही सगळी निवडणूक लढताय, काय एकूणच प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद अत्यंत सकारात्मक आहे. याचं कारणही तेच आहे की जे मुद्दे आम्ही घेऊन लोकांसमोर जातो आहे, मागच्या 10 वर्षामध्ये इथे काम करत असताना लोकांनी जे आशीर्वाद दिले आणि जी संधी दिली ते प्रामाणिकपणे एक चांगलं काम उभं करण्याचा माझा स्वतःचा जो मानस होता त्याच्यात बहुतांशी ठिकाणी आम्ही यशस्वी झालेलो आहे. मग सरकारच्या मार्फत राबवल्या गेलेल्या योजना असतील, झालेले विकास कामं असतील, याच्या भरोश्यावरच आम्ही लोकांकडे मतांचा जोगवा मागतोय.
खरं म्हणजे आमदारकी म्हटलं की अनेक ठिकाणी टक्केवारीचा विषय येतो, तुमच्याकडे ही टक्केवारी गाजली नाही, मात्र कांदा विषय मोठ्या प्रमाणात गाजला, लोकसभेला त्याचा फटकाही बसला. आत्ताचं काय वातावरण आहे?
सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. हा स्वाभाविक आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हा मोठा बेल्ट आहे आणि त्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी काही ध्येय धोरणांमुळे त्यांना विचलित केलं गेलं होतं लोकसभेच्या वेळेस. पण आता कांदा उत्पादक शेतकरी जो आमचा आहे तो सुज्ञ आहे, त्याला बरोबर काय आहे, चुकीचं काय आहे, सरकारचे ध्येय धोरणं कुठल्या पद्धतीने राबवली जातात, हा त्यांचा संभ्रम हा दूर झालेला आहे आणि त्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सध्या सकारात्मक आहे.
याच्यामध्ये लाडकी बहीण योजना आहे, याशिवाय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही उचललेली पावलं आहेत, विशेषतः आता कांद्याचे दर देखील वाढलेले आहेत. एकूणच सत्ताधारी म्हणून या सगळ्या दरम्यान मतदारांपर्यंत पोहोचत असताना काही फीडबॅक मिळत असतो, तो फीडबॅक नेमका कसा आहे, काय नेमका कॉन्फिडन्स येतो या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती शासनाने अत्यंत लोकप्रिय आणि अत्यंत प्रभावशाली अशी योजना जी आहे, हिला आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघातील माता भगिनींना याचा लाभ मिळावा म्हणून आम्ही याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसिद्धी केली. प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गटामध्ये आम्ही मोठे मेळावे घेतले. सुरुवातीला जे ह्या मतदारसंघाचं उद्दिष्ट आम्हाला 70-72 हजार वाटत होतं ते आम्ही आज Chandwad तालुक्यामध्ये आणि देवळा तालुक्यामध्ये मिळून 1,03,000 पेक्षा जास्त महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देऊ शकलोय. याचा
खरं म्हणजे आता महायुतीनं जाहीरनामा देखील दिलेला आहे, वचननामा आहे, त्यामध्ये मोठा दिलासा मिळेल अशा स्वरूपाची स्थिती आहे. महाविकास आघाडीनेही दिलेला आहे. मात्र अशा सर्व परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा तुम्हाला ही संधी मिळते, काय विजन नेमकं आपलं स्वतःचं असणार आहे, काय या सगळ्या काळामध्ये मतदारांना आपण आव्हान करताय?
मी मतदारांना एकच आवाहन करतो आहे की मतदारांनी 20 तारखेला मतदानाला जात असताना आपल्या मतदारसंघाचा, आपल्या भोवतालचा, आपल्या स्वतःला मिळालेल्या शासकीय योजनांच्या लाभाचा, शासकीय योजनांच्या सुविधांचा विचार करावा. भविष्यातील 5 वर्ष आपल्याला कुठलं सरकार आपल्या भविष्यासाठी चांगलं आहे त्याचा विचार करावा. ह्या 15-20 दिवसाच्या आत्ताच्या प्रचारामध्ये झालेल्या संभ्रमामध्ये कुठेतरी प्रलोभनाला, कुठेतरी गैरप्रचाराला आपण बळी न पडता येणाऱ्या 20 तारखेला आपण आपलं भवितव्य कुठं सुरक्षित आहे हे बघून मतदान करावं, हे खऱ्या अर्थाने आम्ही मतदारांना आवाहन करतोय.
नेमकं या सगळ्या दरम्यान आपलं पुढील काळामध्ये काय विकास आपल्याला करायचा आहे? रस्ते असतात, त्यासोबतच अनेक वेगवेगळे प्रोजेक्ट असतात. विशेषतः चांदवड सारख्या भागांमध्ये दुष्काळ मोठ्या प्रमाणात होता. नंतरच्या काळामध्ये जलसिंचन प्रकल्प देखील असतील किंवा पाणी योजनेच्या संदर्भामधल्या काही कामांच्या संदर्भामध्ये आपण काय नेमकं पाठपुरावा?
ही गोष्ट खरी आहे की हे दोन्ही तालुके अत्यंत कायम दुष्काळाचं दुर्भिक्ष ह्या तालुक्यांना कायम लाभलेलं राहतं. मागच्या काळामध्ये रस्त्यांचं एक मोठं जाळं आम्ही करू शकलोय. बहुतांश गावांमध्ये भौतिक सुधार हा मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा निर्माण झाल्या आहे. मधला महाविकास आघाडीचा जर 3 वर्षाचा कार्यकाळ जर गेला नसता तर आज आमचे जलसंधारण आणि जलसिंचनाचे बहुतांश कार्यक्रम, प्रोजेक्ट्स हे पूर्णपणे मार्गी लागले असते. पण तरीही ह्या कार्यकाळामध्येही आमचं पुणेगावपासून तर दरसवाडी असेल, दरसवाडीपासून तर तळेगावच्या पुढे या कॅनलचं पूर्णपणे आज लायनिंग झालंय. नार पार गिरणासारखा अत्यंत महत्त्वाकांक्षी हा प्रोजेक्ट याला आज मान्यता मिळून त्याचं टेंडर झालेलं आहे. जवळजवळ 7,552 कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट जो आहे याच्याने देवळा तालुक्याची 16,000 हेक्टर म्हणजे जवळजवळ 40,000 एकरपेक्षा जास्त जमीन ही बारमाही ओलिताखाली येते आणि त्याच्यामुळे देवळा तालुक्याचा दुष्काळाचं जे लागलेलं कलंक आहे हे पूर्णपणे पुसलं जाणार आहे.
या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावरनं विरोधकांना हे खरं तर उत्तर आहे. मात्र चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये भाऊबंदकी चर्चेत आलेली आहे. तुमचे बंधूच तुमच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आहेत आणि या सगळ्या काळामध्ये तुमच्यावरती टीका करताय, विकास केला नाही असंही सांगताय. आणि इतकंच काय तर उमेदवारीच्या दरम्यान जे काही चित्र बघायला मिळालं त्यातनं वरिष्ठ पातळीवरनं तुमच्याच नावावर शिक्कामोर्तब झाला. काय नेमकं या मागचं कारण होतं?
उमेदवारीचा निर्णय हा पक्ष पातळीवर घेतला गेला, त्याच्यामुळे त्याच्यावर हा पक्षाचा निर्णय असल्यामुळे त्याच्यावर काही भाषा टीका टिप्पणी करण्यासारखं आज आपण इलेक्शनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि त्याच्या पलीकडेही जाऊन जसं आपण म्हणतात की आज विरोधक मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करतायत, विकास झाला नाही किंवा काही आरोप होत असतील बेछूट, पण विकास हा सूर्यप्रकाशासारखा आहे. हा प्रत्येकाला आपल्या डोळ्यांनी दिसतोय, प्रत्येकजण अनुभवतोय, त्याच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काय काय बदल झाले त्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे ह्या भूलथापांना मतदार हा काही बळी पडणार नाही. 10 वर्षानंतरही लोकांचा जर सकारात्मक प्रतिसाद आहे तर याचाच अर्थ कुठेतरी कामाची ही आपली पावती आहे.
नानांच्या बाबतीमध्ये आता ज्या पद्धतीने ही सगळी प्रचाराची सुरुवात आहे, खरं म्हणजे 10 वर्षांचा तुमचा हा सगळा दांडगा अनुभव आहे. अत्यंत शांत, संयमी आणि संवेदनशील देखील तुम्हाला आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे अक्षरशः एक अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये तुम्ही स्वतः त्या मृतदेहांना बाहेर काढताना आम्ही बघितलेलं आहे. हा सगळा विकास आणि हे सगळं काम बाजूला राहतं आणि अशा वेळेला कुटुंबातच आरोप प्रत्यारोप होतात, काय वाटतं नेमकं?
मला वाटतं हे राजकारणाचं दुर्दैव आहे. प्रत्येकाची राजकीय भूमिका ही वेगळी असू शकते, पण राजकारणापलीकडेही आपली काही भूमिका असली पाहिजे. आता त्याच्यावर जास्त काही मी प्रतिक्रिया देणं काही योग्य होणार नाही, पण राजकारणामध्ये हे काही नवीन नाही आहे. मी माझ्या परीने मला ज्या नैतिकतेने वाटतं तसा मी वागत राहतो, त्याच्यामुळे याच्यावर काही टीका टिप्पणी करणं मला काही योग्य वाटत नाही.
अगदी शेवटच्या टप्प्याकडे येऊयात. खरं म्हणजे तुमचा मतदारसंघ हा 2 तालुक्यांचा आहे आणि या तालुक्यांमध्ये महत्त्वाचा जो भाग आहे दळणवळणाच्या दृष्टीनं रस्त्यांचा विकास आणि त्यासोबतच काही प्रकल्प, प्रामुख्यानं कांद्याच्या संदर्भामध्ये काही प्रोसेसिंग युनिटच्या मागे चर्चा होती. याशिवाय डाळिंब देखील तुमच्या या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पिकवले जातात. कांद्याच्या मुद्द्यासोबत आणखी पुढे जाऊन काय करायचं आहे ते अजूनही राहून गेलेलं आहे, ज्याच्यासाठी केंद्र पातळीवर असेल, राज्य पातळीवर असेल, काय नेमकं आपला प्रयत्न असेल?
मागच्या काळामध्ये एक कांदा चाळींचं खूप मोठं जाळं आपण शासकीय योजनांमार्फत ह्या मतदारसंघामध्ये केलं. त्याचबरोबर आता महायुतीच्या सरकारने जे महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी कांद्याचे मोठे स्टोरेज आणि इरॅडिएशन सेंटर्स जिथं उभं करण्याचा त्यांचा मानस आहे, त्याच्यासाठी आपण चांदवड विधानसभा क्षेत्र हे नाशिक